हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर मी पण बिलकुल मजेत नाही, कारण तुम्ही बघितला आहे व्हिडिओ. कालच्या व्हिडिओमध्ये काय काय घडलं, काय काय नाही घडलं ते सगळं तुम्ही बघितलंय. आता मी आले गावाकडं. एकटी बाई असली की तिला त्रास द्यायचा खूप प्रयत्न करतायत लोक. जसं मी तिथं जॉबला गेलते, ती पण एक बाईच होती. त्या बाईनं माझी एवढी इन्सल्ट केली, एवढी इन्सल्ट. तिचीच जर तेवढी इन्सल्ट करून तिला कोणी बोललं असतं तर त्या बाईला काय वाटलं असतं तुम्हीच सांगा. स्टोअर मॅनेजर आहे म्हणून म्हणून दुसऱ्याची दुसऱ्याची इज्जत वाटेवर आणती, दुसऱ्या पोरांना लावून देते माझ्या अंगावर. स्वतःला काय समजते कोणाला ठाऊक. सरकारी नोकरी असती तर मग काय केलं असतं काय माहिती. जा, तुम्ही ठेवलं नाही म्हणजे काय झालं? असं कसं आहे, एक घर सुना तर दहा घर भिक्षा असतं, एवढं लक्षात ठेवा. हार नाही मानली मी आणि मानणार पण नाही, आणि तुमच्या वाचून राहत पण नाही माझं. कारण तुम्हाला वाटलं होतं तुमच्यामध्ये माणुसकी आहे म्हणून, पण तुमच्यामध्ये माणुसकी नाही तर तुम्ही कसाई लोक आहेत, कसाई. तुम्हाला माज आहे पैशाचा. तुम्हाला एक गरीब स्त्रीची, एक गरीब परस्त्रीची, एक दरिद्रीची तुम्हाला दया किंवा आली नाही, एवढे विनंती करून बी. आणि ते जे होते ना टाकून दिलेले कुत्रे, आया बहिणी घालून बसलेले, त्यांना तर देव कधीच माफ करणार नाही. असं एखाद्याच्या पोटावर पाय देतात ना ते, चालती हो निघितली. काय अधिकार होता त्यांचा मला बोलायचा? आणि जर मला बोलत असते तर ते काम कुणाचं असतं मॅनेज करायचं? मूर्ख समजलेत मला, मूर्ख. कुठं चुकले जाऊन काय माहिती, फुकट डिप्रेशनमध्ये जायची वेळ आली मला. तर फ्रेंड, <clears throat> कसं आहे ना, मी त्या जॉबवर होते त्याच विषयावर बोलते तुम्हाला. तसलं टाकून दिलेलं काम मी सोडून आले. तसलं आता मला लई लई बोलता येते काही पण. कामाचं काही नाही, काम छान होतं, कामाला नावं ठेवून नाही जमणार आहे. पण तिथले माणसंच लई वकटे जर होते, त्यामुळं मी सोडलं आहे काम तिथलं. आता मला तुम्ही नावं ठेवणार आहेत पण ठेवा, सगळ्याचं सहन करावं लागायला मला, तुमचं पण सहन करावंच लागेल. त्यामुळं बोला, काय बोलायचं ते बिंदास बोला.
बोलून निघा तुम्ही फक्त. तुम्हाला पण बोलायला चान्स पाहिजे. आणि मी सांगायले म्हणजे का जे झालं आहे ते सांगायला लागले. आता आले गावाकडं मी. काल पोरांना भेटले, त्यांच्यासोबत व्हिडिओ घ्यायचा होता, थोडा थोडा घेतला आहे, पण त्या व्हिडिओला बिलकुल आवाज येत नाही. अनुष्काला दादाला थोडे एक पॅन्ट घेतल्या दोघाला दोन, तिचा कट वगैरे छानपैकी केला आहे. तर कसं असतंय, माणसाचा जन्म एकदाच आहे, माणसाचा जन्म पुन्हा पुन्हा नाही येणार. माणसाने माणसावर एवढा गर्व कधी करू नये, कारण जेव्हा त्या वरच्याच येतंय ना बोलावणं, तेव्हा पाणी पण मागून देत नाही आणि कधी आपला जीव निघून जाईन ते कळत नाही. कालचीच गोष्ट, माझ्या चुलतीच्या वडिलाचं दुःख निधन झालं आहे हार्ट अटॅकनं. त्यांना कळू पण नाही दिलं की देवानं की कसा त्यांचा जीव गेला. त्यांना तर म्हणजे माहीत सध्या नसेल की मी आज मरणार आहे म्हणून. एवढं जितकी वाईट वाईट दुर्घटना घडली त्यांच्या, म्हणजे दुखवटा पसरला आहे त्यांच्या सगळ्या घरावर. वाईट वाटते त्या. मी का आल्यावर मला कळलं झालंय म्हणून. मग त्या उदाहरणातूनच सांगते मी तुम्हाला की माणसाचं काही खरं नाही. तुमचा पैसा, तुमचे घर, तुमची तुमचं काय असेल ती धनदौलत सगळं जागची जागी ठेवून जाणार आहोत तुम्ही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं गर्व अभिमान करू नका. माणूस जिवंत आहे तोपर्यंत जपायला शिका. मेल्याच्या माघारी रडून काही फायदा नाही कुणाचाच, माझा सध्या नाही. मी सध्या खूप चुका केल्यात आईवडिलाच्या विरोधात वागून, त्यांचं ऐकलं नाही, मी व्हिडिओ काढत राहिले. तसं म्हणाय गेलं तर मी का ऐकलं नाही ते पण सांगते, कारण माझ्यामध्ये कुठली कला नाही आहे, शिक्षण नाही आहे, दिमाग नाही आहे. चला ह्याच्यामध्ये डोकं लागलं, चला हे करू म्हणलं, पण ह्याच्यात बी लॉसमध्येच आहे मी. आणि हे दुनियाला कुठं जास्तीत जास्त म्हणजे सत्तर पन्नास टक्के लोकांना हे पटते आणि पन्नास टक्के लोकांना पटत नाही, असा विषय झालेला आहे सोशल मीडियाचा. पण मला ते दोन्ही चालू ठेवायचं होतं, पण मॅनेज होणं खूप कठीण झालेलं आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की माझ्याकडे जर लई मोठी प्रॉपर्टी असती, मी कुठं नोकरी माझ्या हातात जर असतं तर मी असे अनेक स्टाफ सांभाळून घेतले असते, अनेक स्टाफला पुढं नेलं असतं मी. पण देवानं माझ्यावरच अशी वेळ आणली की मीच काही करू शकत नाही आणि कोणाला काही देऊ बी शकत नाही.
काल लेकरांना गा आणायचं होतं, आज आमच्या गावची जत्रा आहे. पण चुलतीचे वडील वारले, त्यामुळं आम्ही पण नाही गेलो. इच्छाच राहिली नाही जायची, म्हणजे असं मन उदासल्यासारखं झालं आहे. आणि नाही का रडण्याचा पडण्याचा आवाज ऐकून असं डोकं आणि काळीज असं हे झालं नुसतं झोप वाटायला, बोलू सध्या वाटत नाही मला. तर आता मी आरामच करणार आहे, नाही जाणार कुठं. देव नाही ना धरम नाही, काही नाही. कुणाला काही घेणं देणं नाही, कोणाच्या परिस्थितीत कुणाला घंटा फरक पडला नाही एवढं सांगून पण. त्यांनी जी लायकी त्यांची दाखवून द्यायची होती ती मला दाखवून दिली, विषय संपला. आणि ज्या बी लोकांनी माझ्यावर वाईट नजर ठेवली आणि माझ्यासंग वाईट कृत्य करायचं आणि प्रयत्न केला, त्यांना एकच सांगायचे, तुमच्याच आई बहिणीला जर कुणी असं केलं, असं बोललं तर तुम्हाला काय वाटेल ते तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, हा प्रश्न त्याच हॉटेल लाईनच्या मुलाचा आहे. ते फालतू लोक होते आणि ते फालतू आहेत हे मला कळलं नाही. मी आहे भाबड्या स्वभावाची, माझ्यासोबत काही मी चुकीचं होऊन नाही दिलं आणि होऊन पण देणार नाही आयुष्यामध्ये. पण त्या लोकांच्या नजरिया खूप खराब होता आणि त्यांची वर्तणूक पण चांगली नव्हती. आणि त्या मॅनेजरनी म्हणजे माझ्यावर दोष ठेवला आहे सगळा पूर्ण. तर ठेवू द्या, चट देव बघून घेईन बघणाराला.